वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सौख्याचा बहरो वसंत तुमच्या आयुष्य मार्गावरी, ग्रीष्माचे चटके कधीही न बसो, वर्षा सदा पाझरो.
वा वा.
लाभो जीवनी चांदणे मधुरते शरदातले गोडसे, लाभो ईश कृपा तुम्हा निरंतर, ही आस अमुची असे. वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Happy birthday.
Happy birthday, happy birthday.
नमस्कार. आज मंगळवार 23 सप्टेंबर 2025. आजच्या शुभदिनी आमच्या पंढरपूरचे ज्येष्ठ रंगकर्मी, ज्येष्ठ लेखक, कवी, पटकथाकार, अभिनेते आणि खूप खूप वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणारे, जसं नाटकं असेल, एकांकिका असतील, आत्ता फिल्म आहेत काय आणि वेबसिरीज, आत्ताची जस्ट बापूजी गोष्ट ह्याच्यामध्ये लिडिंग रोल केलेले आमचे मुरलेंद्र शेटे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांचे एकदम अत्यंत जवळचे मित्रमंडळ या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतोय की त्यांच्या या आजच्या अभिष्ट चिंतन दिवसभर त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
कालिदास देशमुख, पंढरपूर. माझे मित्र मुरलेंद्र शेटे यांच्या 71व्या जन्मदिनी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. बालपणाचा मित्र आणि जवळजवळ 50 ते 65 55 वर्षे झाले मैत्री आहे. नाट्यकर्मी आम्हीसुद्धा आहोत आणि आमच्याबरोबरच त्यांनी विविध नाटकामध्ये कामे केलेली आहेत. ते लहानपणीचे दिवस आठवल्यानंतर पुन्हा अजून तसंच असं असावं असं वाटतं. तरी त्यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी उत्तम आदमिले, माझे लहानपणीपासूनचे असलेले ज्येष्ठ मित्र. आम्ही आता ज्येष्ठच झालो, लहानपणापासून आम्ही मित्र होतो. मी त्या टॉकीजमध्ये मॅनेजर म्हणून काम केलं आणि मुरली शेटे माझ्याकडे यायचे, माझ्यासंग बोलायचे, बसायचे, अनेक गप्पा गोष्टी व्हायच्या. चौपाळ्यामध्ये विजू जोशी, विकास वाघ, उत्तम आदमिले असे अनेक गॅग आमचे असायचे. लहानपणापासून कमीत कमी 30-40 वर्षापूर्वीपासून आमची दोस्ती होती. ते बी नाट्यकलाकार होते, मलाही थोडा त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता. मी बी काही नाटकामध्ये कामं केली, त्यांनी मला सपोर्ट दिला.
आणि आमचं जीवन असंच चाललं. आम्ही कुठल्या वैवाहिक जीवनामध्ये असं अडकून पडलो नाही. जे जीवन जगलो ते अगदी मनमोकळेपणानं, कुठलंही रिस्क न घेता प्रपंचाची जीवन जगलो, ह्यात आम्हाला समाधान आहे. आणि आम्ही प्रपंचाची बी काळजी न करता जे काय केलं ते परमेश्वराने आपला साथ देत चांगलंच होत गेलं. आणि आज 71वा वाढदिवस आमच्या मुरली शेटेचा आहे. त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि उर्वरित आयुष्यही त्यांना सुख व समृद्धीचे लाभावे हीच परमेश्वरी इच्छा करतो.
मी ज्ञानेश्वर उर्फ विकास वाघ. गेले 55 वर्ष झाले हा मैत्रीचा अखंड सोहळा आमचा सुरू आहे. मुरली कवी म्हणून एका बाबतीत मला जास्त अपील होतो की ज्या साप्ताहिकात कविता कधी छापलीच जायची नाही असं ग वा भेरे यांचं सोबत साप्ताहिक, त्या साप्ताहिकामध्ये नरहर कुरुंदकरांच्या एका लेखाला अनुसरून त्यांची कविता छापली गेली. हा एकमेव कवी असा आहे महाराष्ट्रातला की ग वा भेरेंच्या सोबतमध्ये त्याची कविता छापून आली. गेले 55 वर्ष झाले हा आनंद आम्ही घेतोय, घेत राहू. अशा माझ्या प्रिय मित्रास 70च्या दशकात पदार्पण करून वाटचाल केल्याबद्दल वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
मी पांडुरंग महादेव भोसले, माझा खास मित्र, बालपण मित्र मुरलींदर भिकोबा शेटे हे आम्ही लहानपणापासून मित्र आहे. नाटकात मी एक नाटकात काम केलं त्याच्याबरोबर. त्यानेच मला दिलीप टुमक्याकडं कामाला लावलं होतं. त्यांनी मला भरभराटीचं आयुष्याचं जे काय असतं, जीवन कसं जगायचं ते सुद्धा त्यांनी शिकवलं. त्याच्या आईवडिलांनी मला शिकवलं आणि आम्ही आजपर्यंत त्यांची 71 वयाचा मुरली शेट्यांचा वाढदिवस आहे ते आम्ही त्यात सहभागी झालेलो आहे. आणि त्यांच्यापासून मला भरपूर काय असं घेण्यासारखं मिळालेलं आहे आणि त्याच्यापासूनच मी मोठा झालेलो आहे असं आहे. सगळं सर्व फॅमिलीची ना आणि मुरलेंद्र शेट्यांना 71वं वर्ष सुखसमृद्धी जावं, पुढील वर्षही त्यांचं सुखसमृद्धी जावं हीच पांडुरंग चरणी अर्पण.
मी सुरेश वैद्य. 71व्या वर्षी एव्हरग्रीन हा माणूस माझ्या सर्व्हिसच्या आधीपासूनची माझी त्यांची मैत्री आणि आतासुद्धा उलट भरभराट चालली त्यांच्या आयुष्याची. बऱ्याच वेळा कथा कादंबऱ्या हे सगळं असतं आहे. आता बापूची गोष्ट मी रोज बघत असतो त्यांच्या. आता 7वा भाग संपलेला आहे आणि ह्याच्या पुढं त्यांचं आयुष्य असंच जावं हे सद्गुरू चरणी प्रार्थना.
नमस्कार, मी संजय नारायण कुलकर्णी. तसा वयाने मी ह्या सर्वांमध्ये लहान आहे. माझ्यापेक्षा हे 10-10 वर्षांनी मोठे मित्र आहेत. योगायोग असा की मुरलेंद्र शेटे हे माझ्या भाऊजींचे मित्र, मार्तंड पुरुषोत्तम केसकर, मंदार केसकरचे वडील, यांच्या बैठकीतले ते रोजच्या बघण्यात असायचे, ऐकण्यात असायचे, परंतु त्यांच्याशी इतका घनिष्ठ संबंध येईल असं भविष्यात कधी वाटलं नाही. पण सेवानिवृत्तीनंतर माझ्या विकास वाघ सरांच्या रूपानं ती यांची मैत्री माझी लाभली. एक दोन वेळाला माझा त्यांचा संवाद झाल्यानंतर आम्ही एकदम दृढ मित्र झालो.
मुरलेंद्र शेटे म्हणजे सांगायला नको, कुठल्याही कलाक्षेत्रातलं पहिलं काम काय असेल तर मुरलेंद्र शेटे तिथं पाहिजे, तरच ते यशस्वी होऊ शकतं. कलाक्षेत्रातला प्रत्येक पैलू जगलेला, अनुभवलेला असा व्यक्ती पंढरपुरात माझ्या बघण्यात तरी यांच्यासारखा दुसरा कुठला नाही. अभिनय असू दे, लेखन असू दे, वाचन असू दे, काव्य असू दे, संगीत असू दे, चारोळ्या असू देत, लोकसंग्रह असू देत, मैत्री असू देत, बैठक असू देत, बाकी काय खाणं असू देत, कुठल्या गोष्टीमध्ये ही व्यक्ती आहेच आणि ती तेवढीच त्या क्षेत्रामध्ये ही तेवढीच चिरतरुण आहे. आज 71 वर्ष जरी लागलं असेल तरी आम्ही त्यांना उलट्या वय म्हणतो, त्यांचं 17 वर्षात आहेत ते, आत्ता कुठं तारुण्यामध्ये आलेत. आणि हे त्यांचं तारुण्य अखंड 100 वर्षापर्यंत असंच अबाधित राहू हीच विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना या निमित्ताने मी करतो.
मी संजय नामदेव घोगरदरे. मुरलेंद्र शेटे म्हणजे चिरतरुण तारुण्य असणारे लेखक, कथाकार, चारोळ्या लिहिणारे असे हे कवी आणि कायम हसरा चेहरा असणारे आणि कायम कधीही बोलवल्यानंतर मदतीचा हात देणारे असे मुरलेंद्र शेटे यांना 71व्या वर्षानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असाच त्यांचा 100वा वाढदिवस आमच्या उपस्थितीत साजरा व्हावा ही विठ्ठलचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी रवी वसंत सोनार marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून आमचे गुरु, ज्येष्ठ बंधू आणि मार्गदर्शक माननीय मुरलेंद्र शेटे यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्रमंडळी एकत्र जमलो आहोत. प्रत्येक वर्षी हा आमचा जो सोहळा असतो तो होत असतो. आज पावसामुळे आम्ही त्यांच्या घरी जमलो आहोत, नाहीतर बऱ्याच वेळाला आम्ही बाहेर जमतो आणि त्यांचा वाढदिवस अतिशय उत्साहानं साजरा करतो. उत्साहानं साजरा करण्याचं कारण असं आहे की मुळात मुरलेंद्र शेटे हे व्यक्तिमत्व असं आहे की अतिशय उत्साही. आज त्यांचं वय 71 पूर्ण झालं असलं तरीसुद्धा आमच्यासारख्या नवशिक्यांना त्यांचं कायम मार्गदर्शन असतं. साहित्य असो, कला असो, नाटक असो किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही त्यांना अष्टपैलू कलाकार असंच म्हणतो. अष्टपैलू कलाकार तर आहेत, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत आणि समाजामध्ये नवनवीन जे शिकणारे कलाकार असतात, लेखक असतात, कवी असतात, त्यांच्या पाठीवरती थाप टाकण्याचं काम ते कायम करत असतात. ते स्वतः आनंदी असतात, दुसऱ्यांनाही आनंद करतात. त्यामुळं आम्ही त्यांना ज्या ज्या वेळेस भेटतो त्या त्यावेळेस आम्हाला नक्की आनंद मिळतो. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझ्याकडूनही त्यांना व्यक्तिशः शुभेच्छा. त्यांचं उर्वरित आयुष्य खूप सुंदर जावो आणि त्यांचा 100वा वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य आम्हा सर्व मित्रपरिवाराला लाभो हीच यानिमित्त अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अगदी लहानपणापासून, किशोरावस्थेपासूनचे हे माझे मित्र माझ्याबरोबर आहेत. आम्ही सगळे एकत्र खेळलो, वाढलो, सर्व ज्या जीवनाचे अनुभव घेत घेत, एक एक अनुभव घेत घेत समृद्ध झालो. दुसऱ्यांचे विचार पाहून, दुसऱ्यांचे प्रगती पाहून त्याच्याकडून काही शिकत गेलो. आणि त्यावेळी गळीतकर, मधुकर टोमके, जालंधर वाडेगावकर, या लकाप्पा गवळी, वसंत लकडे, दत्ता इंगोले यासारखे नटकर्मी आमच्या सान्निध्यात आले त्यावेळी हे आमचे भाग्य आणि त्यांच्यामुळं आम्ही नाटकात वगैरे काम करायला लागलो. एकांकिकेच्या स्पर्धा असायच्या, एकांकिकेच्या स्पर्धेला लागणारे एखादी नवीन एकांकिका असावी म्हणून तिथून लिहिण्याचा छंद लागला आणि त्यात प्रारब्ध वगैरे सारख्या एकांकिका लिहिल्या गेल्या की ज्या भारतीय पातळीवर सुद्धा प्रसिद्ध झाल्या. असो, पण ह्या सर्व मित्रांच्या सान्निध्यात असल्यामुळंच आजवरचं हे आयुष्य खरं म्हणजे एवढं सहज, पद्धतशीर आणि उत्साहात पार पडलेलं आहे. हे मित्र नसते तर कदाचित माझं आयुष्य वेगळं गेलं असतं. रिटायरनंतर एवढा मी फळलो फुललो नसतो, हे तितकंच खरं. आज तुम्ही सर्वांनी माझ्याबद्दल जे बोललात ते बघून मला एका कवीच्या कवितेची आठवण झाली की सारेच मजला उचलावया तयार झाले, या फाटक्या जीवाचे सत्कार फार झाले. अशीच तुमची मैत्री राहू द्या शेवटपर्यंत. आपण एकमेकाला सहाय्य करूया, सहकार्य करूया, एकमेकाच्या संगतीत राहूया आणि आनंद लुटूया.